4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि या दिवशी तुम्हाला घरात दत्तात्रयांसाठी त्यांच्या आवडीचा नैवेद्य करायचा आहे. या दिवशी तुम्ही हा नैवेद्य स्वामींना दाखवला तरी चालतो, दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्या समोर दाखवला तरी चालतो. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल. गुरुवार आहे, उपवास असतील तर रात्री केला तरी चालेल. या दिवशी स्वामींचे, दत्त महाराजांचे मंत्र जप, त्यांची सेवा करा. स्वामींच्या मठात, केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या आणि हा नैवेद्य करा, कारण त्यांना आपल्याला प्रसन्न करायचा आहे. त्यांचा दिवस आहे तर त्यांना आपण चांगला नैवेद्य खाऊ घालायचा. आता हा नैवेद्य कोणता? तर या नैवेद्यात तुम्हाला करायची आहे खीर, जी की तांदळाची खीर असली पाहिजे, गव्हाच्या पिठाचा शिरा, दूध भात, मोदक, राजगिऱ्याची भाजी आणि पुरणपोळी. आता या सर्व पदार्थांमधून सगळंच करणं शक्य नसतं, यातून एक दोन पदार्थ करावेत. जसं खीर केली तांदळाची, पुरणपोळी केली किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा केला किंवा